नमस्कार मंडळी, Priyanka's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg दालच्या. तर त्यासाठी मी एक कुकर घेतला. त्या कुकरमध्ये तेल टाकलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, उभा कट केलेला कांदा टाकून मिक्स केलं. त्यानंतर मी मीठ टाकलं वरून थोडंसं, हळद, धनिया पावडर, किचन किंग मसाला आणि त्यानंतर ते पण परतून घेतलं. त्यानंतर एव्हरेस्टचा गरम मसाला टाकला. आणि हे सगळं मी गरम होऊ दिलं, म्हणजे थोडंसं कांद्याचा कलर लाल होईपर्यंत हे केलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी उभा कट केलेला टमॅटो टाकला. त्यानंतर वरून आलं लसूणची पेस्ट टाकली. आलं लसूणची पेस्ट मी तेलामध्ये ह्यासाठी नाही टाकत कारण की ती खूपच बारीक आहे आणि त्यामुळे ते करपून जाईल म्हणून. त्यानंतर मी कट केलेला भोपळा आणि मूग डाळ आणि तूर डाळ हे टाकून दिलं. त्यानंतर बारीक कट केलेली पालक टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आपला घरगुती मसाला टाकला. तुम्हाला जेवढं तिखट आहे त्या तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी दालचा मसाला टाकला आणि हे सगळं एकत्र केलं. त्यानंतर मी त्यामध्ये पाणी ॲड केलं, तुम्हाला जेवढं हवं आहे त्यानुसार. मी डायरेक्टली हे केलेलं आहे, फोडणी देऊन बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी सात ते आठ शिट्ट्या काढून घेतल्या. आणि त्यानंतर हे जे तयार झालेलं आहे तर ते एकजीव होण्यासाठी रवीच्या साहाय्याने घोटून घेतलं त्याला. आणि अशा प्रकारे आपला दालचा तयार.